अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मैत्रिणींनो, घरात पैसा येत नाही, आला तर टिकत नाही, या ना त्या कारणाने तो खर्च होतो, घरातील पैशांची अडचण संपतच नाही, कर्ज वाढतच आहे, काय करावं? मुलांची शिक्षण आहेत, घर खर्च आहे, आजारपण आहे, दवाखाना आहे, स्वतःचे घर नाही, प्रत्येक महिन्याला घर भाडे द्यावे लागते. या सर्व चिंता तुम्हाला त्रास देत असतील, तुम्हाला या सर्व समस्या असतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे मंत्र सांगणार आहे ज्या मंत्राने तुमची परिस्थिती भरपूर प्रमाणात सुधारेल. म्हणजे इतकी सुधारेल, हळूहळू हा मंत्र जसा जसा सिद्ध होईल तशी तशी तुमची परिस्थिती सुधारेल. मंत्र म्हणणे म्हणजे काय, तर मंत्र कुठलाही आपल्याला सिद्ध करावा लागतो आणि तो मंत्र सिद्ध करण्यासाठी अनुष्ठान करावं लागतं. अनुष्ठानाचा अर्थ काय की इतके इतके दिवसात इतक्या वेळा मी हा जप पूर्ण करेन. मग भलेही तुम्ही तो लिखित स्वरूपात करा किंवा तुम्ही तो बोलण्याच्या स्वरूपात करा, पण तुम्हाला जर परिस्थिती बदलायची असेल, तुमची जर अशी इच्छा असेल की माझं स्वतःचं घर असावं, माझ्याकडे गाडी असावी, माझे मुलं चांगल्या शाळेमध्ये शिकावेत, तर हे दोन मंत्र इतकं सुंदर काम करतील त्यावर की तुम्ही त्याचा फायदा बघाल की तुम्हाला त्याचा किती छान फायदा होतो ते. तर मंत्र काय काम करतात आपल्या आयुष्यात, तर प्रत्येक मंत्र वेगळं काम करतो. काही मंत्र असतात ते नवग्रह सुधारण्यासाठी असतात, काही मंत्र असतात ते परिस्थिती सुधारण्यासाठी असतात, काही जे मंत्र असतात ते आपली साडेसाती कमी करण्यासाठी असतात आणि काही मंत्र अन्नधान्य जास्त घरामध्ये व्हावं यासाठी असतात. अनेक प्रकारचे मंत्र शास्त्रामध्ये आहेत, पण ते सगळेच मंत्र प्रत्येकाला माहीत नाहीत. आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो, रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपण करतो. याच्यापुढे मंत्र आपल्याला जास्त माहीत नसतात. जे शास्त्रात आहेत ते आता सगळ्यात पहिला मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, ओम भार्गवाय नमः, ओम भार्गवाय नमः. फक्त 24 वेळा अंघोळ झाल्यावर हातावर मोजून ओम भार्गवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. माळ नाही, काही नाही, फक्त स्वच्छ आंघोळ करून आसन घेऊन बसा. सकाळी 24 वेळा आणि पुन्हा संध्याकाळी 24 वेळा ओम भार्गवाय नमः, ओम भार्गवाय नमः एवढाच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला पैसा, प्रगती, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढेल. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणीही हा जप करू शकतं. आता जो दुसरा मंत्र आहे तो खास स्त्रियांसाठी, ज्यांना सोनं नाणं याची भरपूर प्रमाणात आवड असते, मात्र त्यांना ते घेणं शक्य होत नाही किंवा आता तर सोन्याचे दर आभाळाला टेकले आहेत, कारण मिडल क्लास फॅमिलीसाठी आता ते शक्य नाही. पण जर प्रयत्न केले, जर आपण पैसे कमावले तर आपल्यासाठी ते पण अशक्य नाही. त्यामुळे कष्ट आणि भरपूर काम तुम्ही करत असाल तर डॉक्टर वसंत विजय महाराज आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. त्यांनी दिलेला एक मंत्र आहे, तो मी तुम्हाला सांगते. क्लीम नमः शिवाय, क्लीम नमः शिवाय. क ला ली जोडायचा, त्याच्यावर टिंब म्हणजे क्लीम. क्लीम नमः शिवाय, क्लीम नमः शिवाय. जितक्या वेळा तुम्हाला हा मंत्र जास्त म्हटला जाईल, शक्य असेल जास्तीत जास्त तेवढा जप करा. 108 वेळा करा, 51 वेळा करा, 21 वेळा करा. क्लीम नमः शिवाय, क्लीम नमः शिवाय, क्लीम नमः शिवाय हा मंत्र म्हणा. तुमच्या परिस्थितीमध्ये चमत्कारिकरित्या बदल होतील. मात्र सोबत तुम्हाला परत एकदा सांगते, कष्ट आणि कर्म याशिवाय आयुष्यात आपल्याला कोण कधीही काहीही मिळत नाही. कुठलेही मंत्र म्हणून नुसत्या उपासना करून, सेवा करून, उपाय करून काहीही मिळत नाही. तुम्ही झोपाल, तुम्ही जप कराल आणि म्हणाल, ताई मी हे केलं आहे, मला हे मिळालं पाहिजे, नाही मी ते केलं आहे, मला हे मिळालं पाहिजे, असं कधी शक्य नसतं. त्यामुळे सोबत कष्टाची जोड हवी, कर्म चांगले हवेत. आपल्याला जर जास्त पैसा मिळाला तर दान करण्याची वृत्ती हवी. कोणी मागितले गरजेला तर काहीतरी त्याच्या मदतीला उपयोगी पडण्याची वृत्ती हवी. हे सगळं असेल तर आपोआपच तुमची परिस्थिती भरपूर प्रमाणात सुधारेल. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते, जेव्हा आपला पगार होतो, आजकाल सगळ्यांचे पगार ऑनलाईन होतात किंवा शेतकरी शेतातील पीक विकतात तेव्हा त्यांनासुद्धा ऑनलाईनच पैसे मिळतात. त्यामुळे देवापुढे पैसे ठेवण्याची ही पद्धत फार बंद होत चाललेली आहे. मात्र पगार झाला की 500 रुपये, 1000 रुपये काढून देवासमोर ठेवून त्यानंतर ते तिजोरी ठेवत चला. म्हणजे तुमच्या पैशाला पैसा लागणं, जो म्हणतो आपण की पैशामध्ये वाढ होणं, हा प्रकार होऊन पैशाला वाढवू, पैशाला पैसा वाढेल. त्यामुळे एक नियम स्वतःला लावून घ्या. मग बघा याचे किती छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. पैसा कमवणं किंवा तसं म्हटलं तर आर्थिक परिस्थिती सुधारणं अवघड नाही, मात्र त्यासाठी हे सगळे उपाय, सेवा आणि कष्ट हे तुम्हाला करावेच लागतील. मग बघा तुमचे दिवस कसे पालटतील. तर व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.